मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. अ, सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या सर्वांना मनपूर्वक अ, शुभेच्छा. आज मी दुसरा व्हिडिओ सादर करत आहे. त्याचं कारण असं आहे की अ, करमाळा तालुक्यातील सहकारी साखर कारखाने दोन आहेत. त्यामध्ये एक आदिनाथ आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे आणि त्यात बागल गटाने जी काय भूमिका घेतलेली आहे ती भूमिकेचं आम्ही एक ऑनलाईन सर्वे केला होता, त्यामध्ये त्या भूमिकेचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट देखील मकाईच्या संदर्भातच आहे, ती म्हणजे बागल गटाच्या ताब्यात असलेला कारखाना आहे. या कारखान्याला राज्य सरकारकडून एकशे चाळीस कोटीच्या कर्जाबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. राष्ट्रीय सहकारी विकास निगम अर्थात एन सी डी सीकडून या कारखान्याला एकशे चाळीस कोटीचं मार् मनी मार्जिन मनी लोन वितरित करण्याबाबतचा जो आदेश आलेला आहे आणि याचा ऑर्डर आलेली आहे. एकोणतीस मार्चला ही ऑर्डर आलेली आहे. ही नक्कीच करमाळा तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना असेल किंवा मकाई सहकारी साखर कारखाना आणि त्यामध्ये बागल कुटुंबियावरती प्रेम करणारे जे सभासद आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. हा कारखाना अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आता मदत होईल अशी आशा निर्माण झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून मकाई असेल किंवा आदिनाथ असेल या कारखान्यावरून बागल गटाला नेहमी टार्गेट केलं जात होतं. बागल गटाने काही दिवसापूर्वी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपमध्ये प्रवेश केला होता. महायुतीचं सरकार सध्या राज्यात आहे, केंद्रात आहे आणि यामध्ये भाजपच्या महिला प्रदेशाच्या अध्यक्षा उपाध्यक्षा म्हणून रश्मीदिदी बागल या काम पाहत आहेत आणि त्यात भाजपने हे एक बागल गटाला एक मोठं गिफ्ट दिलं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण या कारखान्याला कर्ज मिळणं खूप महत्त्वाचं होतं आणि आत्ता त्या कर्जाचा मार्ग मोकळा झालेला आहे. एकशे चाळीस कोटी म्हणजे हा कारखाना पूर्ण कर्जमुक्त, म्हणजे ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणीतून बाहेर निघेल आणि येणाऱ्या हंगामात हा कारखाना व्यवस्थित चालू शकेल अशी आशा निर्माण झालेली आहे. काल मग आदिनाथबाबत बागल गटाने जी भूमिका घेतलेली होती, बागल गटाचं मार्गदर्शक म्हणून सध्या विलासराव घुमरे सर सक्रिय झालेले आहेत. मकाई ज्या पद्धतीने अडचणीत होता तो अडचणीतून बाहेर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ही भूमिका मांडताना आदिनाथबाबत देखील त्यांनी भूमिका मांडली आणि त्यातून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढण्या न लढण्याचा निर्णय घेतला होता. यामध्ये बागल गटाचे जे प्रमुख आहेत दिग्विजय बागल असतील किंवा घुमरे सर असतील आणि रश्मी दिदी यांच्या भूमिका महत्त्वाच्या होत्या. त्यानंतर आज हा दुसरा बागल गटाच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात याचा कसा फायदा करून घेतला जाईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.